नमस्कार मित्रमैत्रिणींनो, चला तर मग आज बनवूया साधे सोपे पचनास हलके वरण भात, भाजी आणि भाकरी. इथे मी कुकर घेतला आहे. कुकरमध्ये वरण भात लावण्यासाठी डाळ टा घेतली आहे मसूरची. त्यात मी मीठ, हळद, टोमॅटो टाकलं आहे. आता मी भात लावला आहे. भातामध्ये पण थोडंसं मीठ टाकून ढवळून घ्यायचं आहे आणि कुकरला तीन शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहे. कुकर थंड होईपर्यंत मी भाजीची तयारी केली आहे. त्यासाठी आपण मिरची, टोमॅटो, कांदा आणि लसूण घेतलेला आहे. भाजी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता आपण कढई ठेवली आहे. कढईमध्ये तेल घालूया. आता आपण फोडणीसा फोडणीसाठी हिरवी मिरची परतून घेऊया तेलात. हिरवी मिरची चांगली परतून झाल्यानंतर त्यात ठेचून घेतलेला लसूण घालूया आणि तो पण परतून घेऊया. हिरवी मिरची आणि लसूण परतला आहे. आता आपण यात कांदा घालूया. कांदा चांगला गुलाबी रंगावर परतून घेऊया.
मीठ घालते मी इथे. कांदा लवकर नरम होतो मीठ टाकल्यामुळे. आता कांदा चांगला नरम पण झाला आहे आणि गुलाबी परतून पण झाला आहे. आता यात आपण टोमॅटो घालूया. लगेचच मेथी पण घालूया. छान परतून घेऊया. आपली भाजी पण तयार आहे. आता आपण वरणाच्या फोडणीसाठी तयारी करूया. गॅस बंद केला आहे मी. आता फोडणीची तयारी करूया. तेल घातलं आहे. तेलात जिरे, मोहरी घातली आहे. मोहरी जिरे तडतडल्यानंतर हिरवी मिरची पण टाकली आहे आणि लसूण पण टाकला आहे. हिरवी मिरची लसूण थोडंसं लाल होईपर्यंत परतून घेऊया. कढीपत्ता घातला आहे मी फोडणीमध्ये आणि चिमूटभर हिंग घातला आहे, तो पण चांगला परतून घेऊया. आपली फोडणी तयार आहे. आता याच्यावरती मसूर डाळ टाकून, शिजलेली मसूर डाळ टाकून आपण वरण करूया. वरण कोथिंबीर टाकून उकळी आली आहे, आपलं वरण पण तयार आहे. ज्वारीच्या भाकरीसाठी मी ज्वारीची उकड केली होती. सॉरी, तो मी स्किप झाला माझ्याकडून तो व्हिडिओ थोडासा घाई गडबडीत असल्यामुळे. तुम्ही मागचे व्हिडिओ बघितले तर त्यात तुम्हाला रेसिपी समजून जाईल. तरी पण मी एकदा सांगते की थोडं गरम पाणी घ्यायचं, त्याला उकळ आल्यानंतर मीठ घालायचं आणि ज्वारीचं पीठ टाकून त्याला छान उकळी काढून घ्यायची, उकड काढून घ्यायची. ती थंड झाल्यानंतर चांगली मळून घ्यायची. मळून झाल्यानंतर आपण अशा प्रकारे लाटून चपातीसारखं लाटून त्याच्या भाकरी करू शकतो, फुलके करू शकतो, ज्वारीचे फुलके. अशा पद्धतीने दिवस केले तर दिवसभर नरम राहतात. तुम्ही नक्की करून बघा. अशा पद्धतीने ज्वारीचे छोटे फुलके तुम्ही टिफिनला पण देऊ शकता. टिफिनला पण दिल्यानंतर ते दिवसभर नरमच राहतात. माझ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात ते मला नक्की कमेंट्समध्ये तुम्ही सांगा आणि मोटिवेशन मोटिवेट करा मला. माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. आता इथे मी एक वांग्याचे काप करून घेतलेले आहे. आपलं भरताचं वांगं असतं मोठं, ते घेऊन त्याचे गोल असे काप केले आहे. त्यावर मी मीठ घातलं आहे. मीठ सगळ्या कापांना आपलं चोळून घ्यायचं.
अशा प्रकारे सगळं मीठ पूर्ण काप सगळे काप त्यात लागलं पाहिजे मीठ, जेणेकरून हळद, मीठ आणि घरगुती गरम मसाला तुमच्या चवीप्रमाणे तुम्हाला जसं तिखट हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आणि ते पण या कापांना छान चोळून घ्यायचं. आता मी इथे अर्धी वाटी तांदळाचं पीठ, दोन चमचे बारीक रवा आणि त्यात चिमूटभर मीठ घातलं आहे. हे मिश्रण वांग्याचे काप आहे त्याला कोटिंग करून घ्यायचं आहे आणि शालो फ्राय करायचं आहे. अगदी कुरकुरीत असे वांग्याचे काप तयार होतात. खायला पण अगदी रुचकर छान लागतात. तुम्ही नक्की करून बघा आणि आवडल्यास मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
धन्यवाद. Thanks for watching.
Thank you for watching. माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला त्याबद्दल.